नमस्कार मित्रांनो, जय हिंद. उदाहरणार्थ मित्रांनो, पाचने जर दहाला भाग दिला, बघा पाचने भाग दिला दहाला तर पाच दुने दहा होतात आणि भाग पूर्ण जातो, बरोबर की नाही? याच्याही पुढे जाऊन मित्रांनो या दहामध्ये मी दोन मिळवले, बघा दहामध्ये दोन मिळवले झाले बारा. आता पाचने भाग द्या, पाच दुने पुन्हा दहा होतील आणि बाकी दोन उरेल. लक्षात घ्या मित्रांनो, पाचने दहाला पूर्ण भाग जातोय, परंतु या ठिकाणी मी दोन जास्तीचे मिळवले, ते दोन जास्तीचे जे मिळवले त्याला पाचने भाग जात नव्हता म्हणून ते बाकीमध्ये उरतात. म्हणजेच पाचने दहाला भाग जात होता, बाकी उरत नव्हती. पण बाकी जर दोन उरवायचे असेल तर त्यावेळेस मात्र ज्या संख्येला भाग दिला त्यामध्ये ती बाकी मिळवावी लागते. म्हणजेच दहामध्ये इथं मी दोन मिळवले, बारा झाले. आलं लक्षात? उदाहरणार्थ छत्तीसला सहाने पूर्ण भाग जातो, सहा सहा छत्तीस होतात, परंतु मी तुम्हाला इथं असं म्हणेल की बाकी पाच उरली पाहिजे. तर काय करावं लागेल, ह्या छत्तीस मध्ये पाच मिळवावे लागतील मित्रांनो. छत्तीस अधिक पाच बरोबर एक्केचाळीस होतील. आता तुम्ही एक्केचाळीसला भाग द्या सहानेच, सहा सहा छत्तीस होतील आणि बाकी पाच उरेल. तुम्ही म्हणाल सर असं हे कोणतं बेसिक आहे? तर आपण ह्या बेसिकच्या आधारे आजची उदाहरणं समजावून घेणार आहोत. या उदाहरणामध्ये मित्रांनो भागाकार आणि लसावी ह्या दोन्ही क्रिया एकत्र आलेल्या आहेत आणि आजची उदाहरणं त्या आधारे आपण समजावून घेणार आहोत. म्हणून मित्रांनो आजची उदाहरणं सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे, आजचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला जी ही उदाहरणं समजावून देणार आहे ती एकदा समजावून घेतली रे घेतली की यानंतर आयुष्यात तुम्ही ती उदाहरणं कधीही चुकणार नाही. तर चला मित्रांनो आपण प्रत्यक्ष उदाहरणाकडे जाऊया, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. परंतु त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, let get started. तर चला मित्रांनो, प्रत्यक्ष तुमच्यासमोर उदाहरण घेतलंय. उदाहरण पहिल्यांदा वाचू आणि समजून घेऊ. एका संख्येला सहाने भागले, एक संख्या आहे तिला जर सहाने भागलं तर बाकी चार उरते. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, या अगोदरचं बेसिक आपण समजून घेतलं, बाकी चार उरणार आहे याचा अर्थ सहाने ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येमध्ये चार मिळवावे लागतील. आलं लक्षात मित्रांनो? हेच बेसिक आपण सुरुवातीला समजावून घेतलं. एका संख्येला सहाने भागल्यास बाकी चार उरते व सातने भागल्यास बाकी पाच उरते, तर ती संख्या कोणती? तर ही एक अट दिलेली आहे तुम्हाला, त्यावरून तुम्हाला ती संख्या ओळखायची आहे. तर मित्रांनो हे उदाहरण सोडवायचं कसं, तर यातली पहिली पायरी समजून घ्या. ज्या संख्यांनी भाग दिला आहे, बघा इथं सातने भाग दिल्यास आणि सहाने भाग दिल्यास असं म्हटलंय ना, मग ज्या संख्यांनी भाग दिला त्याचा लसावी काढायचा. सहा आणि सातचा लसावी काय आहे मित्रांनो? सहा व सातचा लसावी. या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, सहा आणि सातचा जेव्हाही आपल्याला लसावी काढायचा असतो तेव्हा इथं लसावी काढण्याची एकदम सोपी ट्रिक आहे, ती म्हणजे ज्या दोन संख्या क्रमाने असतात, बघा सहा आणि सात, सहा मध्ये एक मिळवले की लगेच सात मिळतो, क्रमाने असलेल्या संख्या आहे.
ज्या दोन संख्या क्रमाने असतात त्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतका असतो. बस, या ठिकाणी लसावी काढण्यासाठी कोणतेही अवयव पाडायची गरज नाही. काही वेळा मित्रांनो आपल्याला लसावी काढण्यासाठी अवयव पाडावे लागतात, तर काही उदाहरणे येतील त्यावेळेस आपण ते समजावून घेणारच आहोत. इथं लक्षात घ्या मित्रांनो, क्रमवार जर संख्या असतील तर त्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतका असतो. याचा अर्थ सहा साते बेचाळीस, सहा गुणिले सात बरोबर बेचाळीस हा झाला त्याचा लसावी. ही झाली मित्रांनो आपली पहिली पायरी. पहिली पायरी झाल्यानंतर अजून एक पायरी आपल्याला करायची आहे. आता मित्रांनो दुसरी पायरी समजून घेऊ. यामध्ये तुमच्या लक्षात येईल सहाने सुद्धा बेचाळीसला भाग जातोय आणि सातने सुद्धा बेचाळीसला भाग जातोय, म्हणजे सहाच्या आणि सातच्या पाड्यातली बेचाळीस ही संख्या मिळाली आपल्याला. परंतु या बेचाळीसच्या मागची एकतर सहाच्या पाड्यातली शोधा किंवा सातच्या पाड्यातली शोधा. बेचाळीसच्या मागची, सहाच्या पाड्यातली बेचाळीसच्या मागची संख्या कोणती, तर सहा सहा छत्तीस होतं. बघा इथं सहा गुणिले सात जर बेचाळीस होत असतील तर याच्या मागची शोधायची म्हणजे सहा गुणिले सहा अशी करावं लागेल आणि ती असणार आहे छत्तीस. आलं लक्षात मित्रांनो? सहाच्या पाड्यातली जर शोधली तर सहाचीच अट वापरा. सहाने भागल्यास चार उरते, चार बाकी उरते असं म्हटलंय ना. मग तुम्ही सहाच्या पाड्यातली जर संख्या शोधणार असेल ह्या लसावीच्या मागची म्हणजेच बेचाळीसच्या मागची, तर सहाची जी अट सांगितली त्या अटीचाच इथं उपयोग करा. आता इथं तुम्हाला छत्तीस संख्या मिळाली. आता काय करा, सहाने भागल्यास बाकी चार उरते ना, सहाने जर छत्तीसला पूर्ण भाग जातोय याचा अर्थ या छत्तीस मध्ये चार मिळवले तरच बाकी चार उरेल. बघा सहाने भागल्यास बाकी चार उरते, छत्तीसला सहाने जर भागलं तर बाकी शून्य उरेल, पण ह्या छत्तीस मध्ये जर चार मिळवले तर उत्तर मिळेल आपल्याला चाळीस. आणि आता तुम्ही चाळीसला जर सहाने भाग दिला तर सहा सहा छत्तीस होईल आणि बाकी चार उरेल. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे आपल्याला चाळीस ही संख्या अशी मिळाली की सहाने भागले तर बाकी चार उरते. अट इथं तीच आहे बघा, सहाने भागल्यास बाकी चार उरते. आता तुम्ही ह्या चाळीसला सातने भागून बघा, बाकी आपोआप पाच उरेल. आलं लक्षात मित्रांनो? ही एकदम छोटीशी ट्रिक आहे. सरावाने ह्या ट्रिकचा इतका फायदा होतो की एका सेकंदात तुम्ही याचं उत्तर सोडू शकता. आता सातने भाग द्या, साता पाचे पस्तीस होतील, पस्तीस चाळीस मधून पस्तीस वजा केले की बाकी पाच उरणार आहे. म्हणजे ही पूर्ण ह्या उदाहरणाची अट या ठिकाणी आपल्या ह्या टाईपने सोडवता येते, ही अट पूर्ण करता येते. आता तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, अजून एक सांगून ठेवतो. इथं तुम्ही बेचाळीस लसावी काढला, बेचाळीस लसावी काढल्यानंतर काय सांगितलं तुम्हाला, या बेचाळीसच्या मागची सहाच्या पाड्यातली संख्या शोधा. आपण सहाच्या पाड्यातली मागची संख्या शोधली छत्तीस आणि बा-, बाकी चार उरते सहाने भागल्यास, म्हणून चार मिळवले आणि चाळीस हे उत्तर शोधलं. परंतु तुम्ही इथं सहा बेचाळीस बेचाळीसच्या मागची सहाच्या पाड्यातली न शोधता सातच्या पाड्यातली शोधली तर सातच्या पाड्यातली का, कारण इथं सातने पण भागलाय म्हटलं.
तर तुम्ही बेचाळीसच्या मागची सातच्या पाड्यातली कशी शोधणार? तर सात गुणिले सहा केले तर बेचाळीस होतात, मग सात गुणिले पाच करावं लागतील, तेव्हा आपल्याला त्या सातच्या पाड्यातली या बेचाळीसच्या मागची संख्या मिळेल, बरोबर. आता आता इथं सातच्या पाड्यातली शोधली ना तुम्ही तर सातची अट वापरा, सातने भागल्यास बाकी पाच उरते, याचा अर्थ बेचाळीसच्या मागची पस्तीस शोधली, पाच बाकी उरते मित्रांनो, म्हणून ह्या पस्तीस मध्ये पाच मिळवा, पुन्हा उत्तर तुम्हाला चाळीसच मिळेल. तर या ठिकाणी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे मित्रांनो, सहाने भागल्यास चार उरते, सातने भागल्यास पाच बाकी उरते. याचा अर्थ तुम्ही जो लसावी काढला त्याच्या मागची संख्या शोधताना एक तर ती सातने भाग सातने सातच्या पाड्यातली शोधा किंवा सहाच्या पाड्यातली शोधा, आणि तुम्ही सहाच्या पाड्यातली शोधली तर सहाचीच अट वापरा, बाकी चार उरते तर चार मिळवा. सातच्या पाड्यातली शोधली तर सातने भागल्यास बाकी पाच उरते तर पाच मिळवा. अशा पद्धतीने मित्रांनो कोणत्याही एका टाईपचा उपयोग करून तुम्ही हे उदाहरण सोडवू शकता. तुमच्या हे उदाहरण लक्षात आलं नसेल मित्रांनो, अजून एक उदाहरण घेतो, म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आता इतकं सगळं करत बसणार नाही आपण, झटकन ते उदाहरण कसं सोडवायचं ते तुम्हाला समजावून देतो. तर चला मित्रांनो, पुन्हा एक उदाहरण घेतलंय, थोडंसं मोठं उदाहरण घेतलं बघा. इथं एका संख्येला सहाने भागल्यास बाकी तीन उरते. इथं पहिली अट काय आहे, सहाने भागलं तर बाकी तीन उरते, आठने भागल्यास बाकी पाच उरते, नऊने भागल्यास बाकी सहा उरते. या ठिकाणी तीन वेगवेगळ्या संख्यांनी भाग दिल्यानंतर बाकी कशी वेगवेगळी मिळते हे समजावून दिलंय, हे सांगितलं आहे. याच्या आधारे आपल्याला ती संख्या कोणती हे शोधायचं आहे. तुम्हाला मी सांगितलंय मित्रांनो, अशा टाईपचं उदाहरण सोडवताना सर्वात पहिल्यांदा काढायचा लसावी, ज्या ज्याही संख्यांनी भाग दिलाय त्या संख्यांचा लसावी काढा. इथं सहाने भागलं, इथं आठने भागलं आणि इथं नऊने भागलं. याचा अर्थ सहा, आठ आणि नऊ यांचा आपल्याला लसावी काढावा लागणार आहे. लसावी काढण्याची ही उभी अवयव पद्धत आहे मित्रांनो. यामध्ये आपण काय करतो तर एकच अशी संख्या निवडतो की ह्या तिघांनाही भाग जाईल. पहिल्यांदा ही अट असते. तर इथं दोन जर निवडली तर सहाला आठला भाग जाईल, नऊला जाणार नाही. तीन निवडली तर तीनने सहाला जाईल, तीनने नऊला जाईल, आठला जाणार नाही. तर या रांगेमध्ये इथं ज्याही संख्या आपण मांडतो त्या संख्येतल्या कोणत्या तरी दोन अंकांना मात्र एकाच संख्येने भाग गेला पाहिजे. तर आपण पहिल्यांदा दोन घेऊ बघा. दोनने सहाला आणि आठला भाग जातो, नऊ तसाच ठेवू. बघा बे त्रिक सहा, बे चोक आठ होतील, नऊ जसाच तसा राहिला. आलं लक्षात? आता इथं तीनला आणि नऊला तीनने भाग जातो. किमान दोन संख्यांनी भाग गेलाच पाहिजे, दोन संख्यांना भाग गेलाच पाहिजे. आता तीनने तीन एक तीन, तीन त्रिक नऊ होतील, चार तसाच राहिला. आता बघा इथं चार आणि तीन याला कोणत्या तरी एका संख्येने भाग जात नाही. इथं किमान दोनच संख्या राहिल्या, या दोघांनाही जायला पाहिजे. मी तुम्हाला काय सांगतोय, लसावी काढताना अशा पद्धतीने लसावी काढताना ज्या ज्या संख्यांचा लसावी काढायचा त्या संख्यांमध्ये किमान दोन संख्यांना तरी एकाच कोणत्या तरी संख्येने भाग गेला पाहिजे. इथं दोनने सहाला जात होता, आठला जात होता, देऊन टाकला. तीनने इथं तीनला आणि नऊला जात होता, देऊन टाकला. आता मात्र चारला आणि तीनला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणून लसावी काढण्याची ही प्रक्रिया या ठिकाणी आपण थांबवणार आणि जे संख्या इथं खाली उरतात त्या दोन आणि इकडे जे अवयव मिळतात त्या, या सर्वांचा गुणाकार करायचा. बघा चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, याचा अर्थ लसावी मिळाला आपल्याला बहात्तर. याच्या पुढची पायरी काय मित्रांनो, बहात्तर ही सहाच्या पाड्यामध्ये पण आहे, आठच्या पाड्यामध्ये पण आहे, नऊच्या पाड्यामध्ये पण आहे. दुसरी पायरी काय सांगितली तुम्हाला, लसावी मिळाल्यानंतर लसावीच्या मागची सहाच्या पाड्यातली संख्या शोधा किंवा आठच्या पाड्यातली शोधा किंवा नऊच्या पाड्यातली शोधा, कोणतीही एका अटीचा उपयोग करायचा आहे या ठिकाणी आपला. सहाच्या पाड्यातली शोधली तर त्यामध्ये तीन मिळवा, आठच्या पाड्यातली शोधली तर त्यामध्ये पाच मिळवा किंवा नऊच्या पाड्यातली शोधली तर त्यामध्ये सहा मिळवा. एवढंच फक्त यामध्ये करायचं असतं मित्रांनो. आपण पहिली अट वापरू, सहाच्या पाड्यातली आपण या लसावीच्या मागची संख्या शोधू. आता बारा गुणिले सहा होतात बघा, बारा गुणिले सहा बरोबर बहात्तर होतात. याचा अर्थ सहाच्या पाड्यातली बाराव्या नंबरची बहात्तर आहे तर अकराव्या नंबरची किती, तर ती सहासष्ट येईल. आलं लक्षात? सहाच्या पाड्यातली शोधली म्हणून सहाचीच अट वापरा. सहाने भागले तर बाकी तीन उरते ना, सहासष्टला जर सहाने भाग दिला तर बाकी शून्य उरेल, बाकी तीन उरवायची असेल तर त्यामध्ये तीन मिळवावे लागतील, जे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं. सहासष्ट आणि तीन एकोणसत्तर होतात. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आता एकोणसत्तर सहाने भाग दिला तरी तीन बाकी उरेल, आठने भाग दिला तरी तीन बाकी, आठने भाग दिला तरी पाच बाकी उरेल मित्रांनो. आठ आठ चौसष्ट होतात, चौसष्ट आणि पाच एकोणसत्तर. नऊने भाग दिला तर सहा बाकी उरेल, नवा साते त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि सहा एकोणसत्तर होतात मित्रांनो. आलं लक्षात? तर तुम्ही कोणत्याही एका अटीचा उपयोग करून ह्या टाईपची उदाहरणं एकदम झटकन सोडवू शकता. तर मित्रांनो पुन्हा एकदा या टाईपची उदाहरणं आल्यानंतर काय करायचं, ज्या संख्येने भाग देणार आहोत आपण त्या संख्यांचा लसावी काढा. कोणती तरी एक अट पूर्ण होण्यासाठी तुम्ही त्या संख्येची मागची पाड्यातली संख्या शोधा आणि अट पूर्ण करण्यासाठी जी बाकी उरते ती त्यामध्ये मिळवा. या ठिकाणी आपण पहिल्यांदा लसावी काढला. अट पहिली आपण वाचली, सहाने भाग दिले तर बाकी तीन उरते. तुम्ही सहाने भाग दिले तर बाकी तीन उरते ना, तर बहात्तरच्या मागची सहाच्या पाड्यातली संख्या शोधायची. बारा गुणिले सहा म्हणजे सहाच्या पाड्यात बाराव्या नंबरला बहात्तर संख्या आहे, सहाच्या पाड्यात अकराव्या नंबरला कोणती संख्या आहे तर सहासष्ट. मी मागची शोधायला सांगितली तर ती सहासष्ट मिळाली, बाकी तीन उरते. सहाने भागले तर बाकी तीन उरते ना, तर सहाच्या पाड्यातली अकराव्या नंबरची सहासष्ट, हिला जर भाग दिला तर बाकी शून्य उरेल, म्हणून आपण त्यात तीन मिळवले. बाकी जेवढी पाहिजे तेवढी ज्या संख्येला पूर्ण भाग जातो त्यामध्ये ती बाकी मिळवावी लागते, जे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बेसिक म्हणून घेतलं होतं मित्रांनो. ह्या टाईपच्या उदाहरणांचा तुम्ही थोडासा सराव करा मित्रांनो, ही फार सोपी उदाहरणं आहेत. एकाच वेळी ह्या उदाहरणामध्ये भागाकार आणि लसावी याचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला ही उदाहरणं फार अवघड वाटतात, पण ही उदाहरणं बिलकुल अवघड नाही मित्रांनो.
तुम्ही ही उदाहरणं एकदम झटकन चुटकी सरशी सोडवू शकता. तर चला मित्रांनो, भरपूर सारा सराव करा. या टाईपची उदाहरणं आज तुम्हाला देणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं, कारण ही सोपी असून सुद्धा बरेच मुलं ह्या उदाहरणामध्ये चुकतात. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही मित्रांनो, अजिबात चूक होऊ द्यायची नाही. तुम्हाला ही उदाहरण सोडवण्याची पद्धत कशी वाटली मित्रांनो? आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. गणितासंबंधी तुमच्या काही अडचणी असतील मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची जरूर उत्तर देईन. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.